शहराच्या राजकमल चौक येथे one on one share market training इन्स्टिट्यूटचं मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं. या इन्स्टिट्यूटचे संचालक vaibhavshastrakar यांचं शेअर मार्केट ट्रेडिंग इन्स्टिट्यूटचं हे मुख्य कार्यालय असणार आहे. त्यांच्या आईच्या हस्ते फीत कापून या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
इथे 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 लक्ष द्या. इथे सिग्नल करा. Smile. Wait wait.
यावेळी मागील दहा वर्षापासून ज्यांच्या इन्स्टिट्यूटमधून शेअर मार्केटचं प्रशिक्षण घेऊन गेलेले विद्यार्थी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आपल्या इन्स्टिट्यूटबद्दल vaibhavshastrakar यांनी सिटी न्यूजशी बोलताना माहिती दिली.
नमस्कार, सिटी न्यूज मध्ये मी अनिता काळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर प्रेक्षक हो, आज आपण आहोत राजकमल स्थित one on one share market training सेंटरला. नव्यानेच हे ओपन झालेलं आहे. इथे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग कसं करायचं असं विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. इव्हन इथले जे प्रशिक्षक आहेत ते स्वतः ट्रेडिंग करून विद्यार्थ्यांना एक्झाम्पलच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी शिकवतात. वैभव सर, तर तुमचं सिटी न्यूज मध्ये खूप खूप स्वागत आहे सर.
धन्यवाद.
तर मला सांगा, काय विद्यार्थ्यांना काय ट्रेनिंग दिलं जातं इथे?
अ, इथे तुम्हाला शेअर मार्केटच्या बद्दल पूर्ण बेसिक टू ऍडव्हान्स शिकवलं जाईल.
हम्म.
आणि अ, मागच्या जवळपास दहा वर्षापासून मी amravati मध्ये ट्रेनिंग देतो आहे स्टुडंट्सला. आणि आज amravati मध्ये सर्वात मोठं क्लासरूम आहे हे, जिथे शंभर स्टुडंट ॲट अ टाइम बसू शकतात. अ, इथे अ, खूप साऱ्या फ्रेम्स लावल्या गेलेल्या आहेत मोटिवेशनल, की जनरली काय होतं, ट्रेडर जो आहे ट्रेडिंग करत असताना डिमोटिवेट होतो, पण ही क्लासरूमचा ऍटमॉस्फिअर असं बनवलं गेलेलं आहे की त्याला मोटिवेशन मिळालं पाहिजे, तो कधी खचला नाही पाहिजे. आणि आता बघू शकता इथे जसं स्क्रीन्स लागून आहेत, तर इथे ज्याला वाटत आहे की हे ट्रेडिंग करायचे आहे, घरी लॅपटॉप अवेलेबल नाही आहे, कम्प्युटर अवेलेबल नाही आहे, ते इथे बसून स्वतःचा लॅपटॉप समजून ते इथे किंवा कम्प्युटर समजून ते इथे वापरू शकतात. आणि इथे जवळपास अ, जसं सत्तर ऐंशी लोक आरामात बसू शकतात आणि एसी क्लासरूम आहे. आणि अ, मी जरी म्हणतो की ट्रेनिंग हे अ, दीड महिन्याचं आहे, पण ही क्लासरूम स्टुडंट्सला लाईफ टाईमसाठी अवेलेबल आहे without any cost, free of cost. ते कधी पण किती पण वेळा इथे येऊन बसू शकतात, डाऊट क्लिअर करायला येऊ शकतात. आणि इथे कोणी ना कोणी ट्रेडर किंवा एक्सपर्ट त्यांच्यासोबत नेहमी त्यांना गाईड करायला इथे अवेलेबल राहणार आहे.
एकंदरीत सर्व सुविधांनी युक्त अशी ही क्लासरूम आहे. शहराच्या अगदी मध्यभागी राजकमल चौक, ज्याला शहराचं हृदय म्हटलं जातं, अशा ठिकाणी ही क्लासरूम आहे. इझिली अवेलेबल होणारी अशी क्लासरूम आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथे येऊन ज्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी या क्लासरूमचा, इन्स्टिट्यूटचा फायदा घ्यावा. तर आता नव्याने ज्या विद्यार्थी तुमच्याकडे येतील, म्हणजे रेफरन्सने येतील ते येतील, आता तुम्ही इथे आल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना तुमच्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा तुमच्या इथे ऍडमिशन घ्यावी म्हणून काय आवाहन कराल?
मला मला अट्रॅक्ट मला अट्रॅक्ट करावंच नाही लागत. माझी उद्या परत बॅच चालू होते आणि ती पण बॅच माझी फुलच आहे.
ओके, फुलच आहे.
आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे असं नाही, माउथ पब्लिसिटीने जास्त लोक येतात आहे. म्हणजे वाईफ शिकून जाते आणि ती तिच्या हसबंडला घेऊन येते, हसबंड शिकून जातो, ती तिच्या वाईफला पाठवून देतो.
हा.
अ, बहीण शिकून जाते, ती त्याच्या भावाला घेऊन येते. अशाच पद्धतीने माझ्याकडे स्टुडंट्स येत राहतात. मी आजपर्यंत कुठे मार्केटिंग केली नाहीये आणि अशाच पद्धतीने माझ्याकडे स्टुडंट बाय रेफरल येत राहतात.
मेरा नाम संस्कार है. मैं शेयर मार्केट में जीरो नॉलेज के साथ आया था सर के पास में. तो सर ने जो एक्सपीरियंस का अपना सर का एक्सपीरियंस के हिसाब से जो सर ने सिखाया, वो इतना हेल्पफुल था मुझे कि मैं उसमें सक्सेस मिली मिली मुझे सर के गाइडेंस के हिसाब से. तो सर का जो सिखाना है वो एक प्रॉपर सक्सेसफुल हुआ मुझे मेरे लिए.
रेफरन्स अतिशय महत्वाचा आहे, कारण रेफरन्सवर विश्वास केला जातो. माझा अनुभव चांगला होता, त्यामुळे मी तुझ्यापर्यंत माझा अनुभव पोहोचवत आहे. त्या अनुभवाच्या जोरावर कदाचित तुलाही तो चांगला अनुभव मिळेल या अपेक्षेने हा रेफरन्स दिला जातो. आणि सर जसं सांगतात आहे की माउथ पब्लिसिटी माझी असते, रेफरन्सच्या माध्यमातूनच माझ्याकडे विद्यार्थी एवढे येतात की मला कुठल्याही जाहिरातीची गरज पडत नाही. त्यामुळे यावरूनच लक्षात येतं की सरांचं प्रशिक्षण कशा पद्धतीचं असेल आणि कशा पद्धतीचे इथे विद्यार्थी तयार होत असतील. त्यामुळे ज्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी वन ऑन वनला एकदा नक्की भेट द्यावी आणि शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग कसं करायचं,
ते सर्व सर्व सरांना श्रेय जाते. तर एकदम म्हणजे बेसिकपासून तर आपल्याला झिरो नॉलेज असताना पूर्णपणे शिकवतात. त्यांच्यामुळे मी मला थोडंफार ज्ञान होतं, पण लॉस प्रॉफिट लॉस प्रॉफिट असं चालायचं. पण जेव्हापासून सरांचे क्लासेस केले मी एकंदरीत दीड महिन्यात.
तर त्या अडथळ्यांना पार कसं करायचं त्याच्यासाठीच तो आपल्यासोबत असलेला गाईड असतो. आणि वैभव सरांच्या विद्यार्थ्यांनी एकंदरीत त्यांच्या बाबतीत हे तिथे आपले अनुभव सांगितलेले आहेत. आणि मी सिटी न्यूजच्या वतीने शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एकदा परत आवाहन करेल की जर तुम्हाला शिकायचं आहे तर नक्कीच वैभव सरांच्या वन ऑन वनला एकदा नक्की भेट द्या आणि नक्की एकदा शेअर मार्केटबद्दल अनुभव घ्या. आणि सर्व अपडेट बघण्यासाठी एकंदरीत amravatiमध्ये काय नवीन आहे आणि त्या सर्व गोष्टींचा तुम्ही कसा फायदा घेऊ शकता हे सगळं बघण्यासाठी बघत राहा.